नमस्कार, मी Aniket Bijewar, PhD third year student आहे इथं Department of Floriculture and Landscape आर्किटेक्चरला. तर इथं आज आपण इथं अकोला इथे 27 ते 29 डिसेंबर दरम्यान राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनी राबवण्यात येत आहे. दरवर्षी हे असते या डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये. तर यावर्षी पण इथं आपण आयोजित केलेली आहे. यामध्ये आपण पुष्प प्रदर्शन म्हणून इथं एक स्टॉल ठेवण्यात आला आहे, जेणेकरून लोकांना या जे फ्लोरिकल्चर किंवा आपण जे म्हणत आहोत की फुलांविषयी किंवा त्याचा जो व्यवसाय आहे त्याच्याविषयी लोकांना आवड निर्माण व्हावी. कारण की कसं आहे की जे कमर्शियल जे फार्मिंग आहे, स्कोप आहे आणि त्यामुळे कसं आहे की फ्लावर हे कॉस्टली जातात as compare to commercial crops. तर त्याच्यामध्ये आपल्याला बेनिफिट्स मिळू शकते. फार्मर याच्यामध्ये बेनिफिट कमवू शकतो, त्याला उत्पन्न वाढवू शकतो. आणि ह्याच्या असं आहे की एकदा आपण जसं इन्व्हेस्ट केलं तर वन टाईम इन्व्हेस्ट केल्यानंतर, बल्क इन्व्हेस्ट केल्यानंतर आपल्याला थोडा फायदा होतो. आणि जर आपण मॅक्सिमम फ्लावर क्रॉप्स हे आपण बाहेर एक्सपोर्ट पण करू शकतो. आपण इथं बघू शकता की खूप सारे आपल्याकडे बोन्झाय वगैरे आहेत. तर याची किंमत जर हे 5-10 वर्षाचे जर बोन्झाय झाले तर याची किंमत आपोआप लगेच वाढून 50,000पर्यंत पण जाऊ शकतो. तर याला आपण एक कमर्शियल बिझनेस म्हणून पण आपण याचा उपयोग करू शकतो आहे.